गरुडाचे वारिके कासे पीतांबर, गरुडाचे वारिके कासे पीतांबर, सावळे मनोहर कै देखेन. बरवया बरवंटा घनमेघ सावळा, बरवया बरवंटा घनमेघ सावळा, वैजयंती माळा गळा शोभे. मुकुट माथा कोटी सूर्यांचा झळाळ, मुकुट माथा कोटी सूर्यांचा झळाळ, कौस्तुभ निर्मळ शोभे कंठी. ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, ओतीव श्रीमुख सुखाचे सकळ, वामांगी वेल्हाळ रखुमादेवी. उद्धव अक्रूर उभे दोहींकडे, उद्धव अक्रूर उभे दोहींकडे, वर्णिती पवाडे सनकादिक. तुका म्हणे नव्हे आणिका सारिखा, तुका म्हणे नव्हे आणिकां सारिखा, तोची माझा सखा पांडुरंग.